काय काय रे,
फोटो काढ, फोटो काढ, तिघांचा फोटो काढ.
तुम्हाला यायचे ना बोहड्याला? नमस्कार मंडळी. मे महिना मे महिना म्हटलं की या इकडच्या गावामध्ये एक सण असतो, तो म्हणजे बोहडा. मागच्या दोन वर्षामध्ये लॉकडाऊनमुळे बोहडा झालाच नाही एकही गावाचा, आणि ह्या वर्षी बऱ्याच गावांचा बोहडा झाला. दोन वर्ष बोहडा न झाल्यामुळं, म्हणजे कधी कधी दरवर्षी होत बी नाही. या वर्षी म्हणजे दोन हजार बावीस मध्ये दोन वर्षानंतर आपल्या गावामध्ये म्हणजे वारंघुशी गावामध्ये बोहडा होतोय. काय रे,
शांत बस ना.
जरा शांत बसा रे, थांबा मला बोलू द्या ना. वारंघुशी गाव म्हणजे खूप मोठं गाव आहे. आपल्या वारंघुशी गावामध्ये तीन आळ्यांचे तीन बोहडे होतात. मग कधी एखाद्या आळीचा होतो, कधी एखाद्या आळीचा होत नाही. माग दोन हप्त्यापूर्वी वरच्या आळीचा बोहडा झाला, तो पण एकदम मस्त झाला होता. त्यांनी खूप चांगलं नियोजन केलं होतं. या हप्त्यामध्ये आपल्या खालच्या आळीचा बोहडा आहे. तर मग आता बोहड्या निघा निघायचंय, त्याच्यामध्ये माझ्याकडे विदूषक हे पात्र आहे. तर मग आता निघायला पण मला उशीर झालाय. गावात चालू आहे झापरून गावात जायला उशीर लागेल आणि विदूषक निघावं लागेल. चला मग आता गावात जाऊ आणि आपल्या वारंघुशी गावाचा बोहडा पाहूयात. काय रे तुला ए बोहडा पाहायला यायचे ना?
जायचे का नाही? कोणाला जायचे बोहडा प्यायला?
बोहडा पाहायला यायचे ना? नाही नको येऊ मग.
आज तुला जायचे का नाही?
गोड्या नाचून दाखव रे, कसा नाच
हर्षद तुला रे, तुम्हाला माहीतच नाही तुम्हाला. मग
नाचून दाखव ना, कसा नाचत यात.
आज लहान बोर्ड आहे, आज जाऊ द्या, उद्या जाऊ आपण मग.
नाही, आज आज शिकून घ्या ना तुम्ही नाचायला.
हा, कसा नाचत आहे सांग बरं.
हा हो, ना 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 नानाला नाचून दाखवा बरं.
कसं नाचत यात?
हा नाचा बरं, पहिलं नाचा, नाचा, हा नाचा,
सारखा ना सारंग कसा नाचत शिकून घ्या का.
हा नाच, कसं नाचत आहे?
हा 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 नाचा. आईला येत नाही हरकत, भारी नाचत आहे.
हा नाच रे सुना का पण
सोने सोने इकडे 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 ओल्या बरं नाचा. हा हा नाचा बरं, कोणाचा भारी येत आहे
हा हम्म हर्षद नाच रे.
ओल्या नाचा.
तुझे जे खरे नाव असेल ते सांग.
साता समुद्रा पलीकडे कोणता शक?
तालिबान शेख.
त्याच्या अलीकडे
तालिबान शेख.
त्याच विदूषक. आज्ञा द्या, काय करूयात?
जा, गजानन महाराजांना घेऊन या. मी.
मातलाम बाजू की बाजू, कदम की कदम, गणपती स्वर्ग जाए गलबला मत करो.
वय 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 लगेच सुरू ना. मग सारंग कवा साजायचे? आज नाही काढायची?
सरस्वती माते सूत्रधर बालक वंदन करतो.
सुधारा बाका तुझ कल्याण असं भासोय दासा मी ह्या कैलासपती अंकावर बसून गायन करते. आपल्यावर कोणते संकट पडे ते मस्तपती कथन करा.
कदम की कदम, महादेवाची स्वारी येत आहे, गलबला मत करो.
आणवा आणाय गेलो होतो तो पोलीस झालाय अजून. वाजव किती वाजव जोरात वाजव ना.
ए महासलम, बाजू की बाजू, कदम की कदम, भोले शंकर अर्थात महादेवाची स्वारी येते, कल्पना मत करो.
व्हिडिओ आता तू पण युट्यूबला येशील.
हे राघोजी भांगरे यांनी बंड केले. त्यावेळेला त्यांनी इंग्रजांशी लढण्यासाठी या काळ भैरवनाथाचं पूजन केलं आणि आपल्या बंडामध्ये ते यशस्वी झाले. बरोबर. आता हे आपल्या घरी परतून चाले.
लय भारी.
सलाम बाजो की बाजो, कदम की कदम, वाहन सुग्रीवाची स्वारी येत आहे, कल्पना मत करो. चला, मधी कोणी फिरू नये. अरे सुग्रीवा, मी तुझा पाष्टबंध असून मी तुझी दारू आणि अहंकार करण्याला असं तुला वाटतंय का? सोडून दे त्या दिवशी. अरे हो, हो, हो हो.
घाबरू नको ना ते आवाज.
थांब रे, थांब, माझ्या रावण करू मग फक्त तुझा समस्या जा रे, तुझ्या रामाच्या हाती मला मुक्त पाहिजे.
अय, तू अजून झोपला नाही नाही रे? काय रे? रात्रीचे बारा वाजलेत. मी जेवण नव्हतं गेलं, त्याच्यामुळं जेवण करायला झापाकडं आलो होतो. माझ्याकडे विदूषकाचं सोंग होता. आता बोहडा म्हणजे बोहड्यामध्ये सोंग निघतात, त्यातलं विदूषकाचं पात्र आमच्या घराकडे आहे. घराकडं म्हणजे प्रत्येक पात्र अशा ठराविक कुटुंबांना ठरवून दिलेले असतात. मग त्या कुटुंबातलं कोणीतरी व्यक्ती ते ते पात्र करतो. आमच्या गबाले कुप कुटुंबाकडे विदूषक आहे. तर मग पोपटदादा आणि मी नाचलो आणि ते खूप आता सवय नाही जास्त राहिली, त्याच्यामुळं खूप म्हणजे खूप दम लागला होता. मग मध्ये बोललो बी नाही. त्याच्यानंतर चार पाच सोंग झाली आणि मग मी जेवायला आलोय. आता जेवण करून परत गावात निघायचं आहे आणि मग झोप बी चाली. तर जेवढं जमेल तेवढं पुढचे सोंगवी झोप नाही लागली तर दाखवेल. चला मग आता गावात जाऊ.
अभिमान्यू कल्याण असं बसावे.
उत्साहाने उत्सव झाली पाहिजे. त्याचा स्वभावाचा ठाव तुला सहज लागेल. अरे द्रोणाचार्य गुरु म्हणे, खरंच गुरु आहेत का ते?
क्षणात कौरवांचे सेना नाही, पण मनात मात्र पांडवांचे.
हे ऐकून मस्तकाचे शून्य झाले. ब्राह्मणाची बुद्धी कपटी कोण हेच करा. हा आता जाऊन या बाबतीत आचार्यांचा जाब घेतो.
मी कौरवांचाही पक्षपाती नाही आणि पांडवांचाही पक्षपाती नाही. हा द्रोणाचार्य सत्याचा, न्यायाचा, धर्माचा पक्षपाती आहे, समजला?
हा धर्माचा वेदांचा वटवटपणा आचार्यांच्या कृतज्ञ बुद्धी नष्ट झालेली दिसते.
कृतज्ञता, केवळ कृतज्ञता म्हणूनच या द्रोणाचार्याला आज असं लाचार व्हावं लागत आहे. दुर्योधना, तुझ्या अन्नावर हा पिंड पोचला म्हणून इमानपणानं तुझा सेनापती होऊन पांडवांशी लढत आहे, नाही तर
छान आग लागली आता. बाबा जाणे आणि संक्रांत झाले.
तुझ्या ओठावरचा जा तुझ्या.
माझी नसे तर माझ्या वडीलच्या नात्याची किंमत होतो.
वडीलकीचं नातं मनुष्याला मानभावीपणासाठी वडीलकीची नुसती नाती निर्माण करावी लागतात. शिवाय खाजगी नातं निर्माण करण्याची ही जागा नव्हे. कर्तव्याच्या कठोर जगाच्या कर्तव्यासाठी कोणतंही नातं या ठिकाणी जुमानीत नाही.
ते घरी नाही जायचं.
एक एक हाताने मुंडी पिरगाळून टाकले असते.
काय ते तिथे झोपाय द्या बघ.
पण तुझ्या सारख्या कौला पांडवात हात टाकायला मला ह्या हाताने लाज वाटत.
तेव्हा तिथे जागा झोपाय तिथे बघ.
लाज ज्याला म्हणायची लाज. बोल, त्या सतीकडे पाहणारे तुझे हे पापी डोळे बुबुळा सगट बाहेर काढू की त्या पतिव्रतेच्या निरेला घातलेले ते हात ताटलेल्या माने मुंडका सगट धडापासून वेगळे करू? पण नाही, तुझ्या नरडीचा घोट घेण्याची प्रतिज्ञा भीम काकांची आहे. त्यांच्या पवित्र प्रतिज्ञे आड मी येत नाही. जा जा, तुला जीवदान आहे.
याला कोण म्हणेल लहान बाळ, हा काळाचाही आहे कर्दन काळ, पण चक्रायातून कसा बाहेर पडतो त्या बघतो.
ते तो कोणता ह्या ते कोणी का तो डेंजर घेतलाय रे.
थांब बघायचे अजून चार निघणार कुठं आहे ते?
नाचून नाचून पर काय मला खराब होत आहे मेकअप.
हम्म, मी लावलंच नाही मग.
हा.
पण देवा, आपल्या या मंगल कृपेचा वरदहस्त आपा पांडवांच्या मस्तकावर अखंड राहील ना?
कोण आहे ग? कोण आहे?
कोण्या मैदानी सांडा दिला रे बुट्या चारणा.
पिंपळगावच्या माळावर दांडा दिला का श्यामा ताई.
कोण्या मैदानी सांडा दिला बालमती.
दामणीच्या माळावर दांडा दिला का पद्मा बाबू. अरे डेडाळी बाई, हलव डेडाळ, हलव डेडाळ, हलव डेडाळ, हलव.
हॅलो.
वंदन करतो. दुर्योधना कल्याण असो बसावे. शकुनी कल्याण असो बसावे.
एकदा का राजसूय यज्ञाची सांगता झाली की सार्वभौमत्वाचा सुवर्ण मुकुट तुझ्या मस्तकी विराजमान झालेला साऱ्या जगाला दिसेल आणि या स्वर्गतुल्य इंद्रप्रस्थाची तू सम्राज्ञी म्हणून गौरवली जाणार आहेस.
मी मी सम्राज्ञी होणार? ऐकलंस ऐकलंस का देवामय?
हा तुझा धर्म दादा तुझ्या भेटीसाठी आतुर झालेला आहे.
दादा दादा काय सांगू, बलाढ्य जरासंधाचा वध करून आपल्या राजसूय यज्ञाचा मार्ग सुखार झाला आहे. दादा, हा भीमसेन आपल्या पायाशी नमत आहे.
भीम दादांनी दोन्ही भाऊ बलावर प्रचंड या कानठळ्या बसवणाऱ्या आवाजांनी आकाशातील मेघही थरारू लागले. पायाखाली लाल भडक माती गगनाशी स्पर्धा करून खाली कोसळू लागली आणि पाहणाऱ्यांच्या नेत्राची उघड उघडझाप होण्याआधी दोन मदमस्त प्रचंड शरीराची फान फज्जफाड झुंज सुरू झाली. पण अचारे पंचायत दोघांच्याही चेहऱ्यावर जराशाही थकवाचे चिन्ह दिसत नव्हते.
महाराज, एवढा साहस करावा लागला तुम्हाला?
काय उठायचं उठायचा टाइम झाला मला चार वाजता.
पण ते दृश्य पाहून माझ्याही मेंदूवर घणाचे गाव बसू लागले.
कोणा संग भजन करायचे आता?
खोट होतात. पुढे सरसावून त्या जरासंधाला चांगले समजावं, पण
अजिबात तिटकारा येतो, तिटकारा येतो त्याच्या त्या क्लिष्ट आत्मस्तुतीचा. अरे, कौतुक करायला काही मर्यादा असतात. तू अर्धवट पडलेल्या कलाकृतीचं फुकाचं कौतुक म्हणायला या मयासुराला अपमानासारखं वाटतं.
आता पाच वाजून वीस मिनिटं झालेत.
हा, म्हणजे दहा मिनिटं दहा पंधरा पंधरा वीस मिनिटं आरामात.
रात्रभर झोपेलच नाही. आता निघालो होतो मी, खूप झोप चालली होती, झापकात निघालो होतो, पण एवढ्यात ऐक कानावर आवाज आला की रावणाची स्वारी निघते, म्हणजे रावणाचं जे पात्र आहे ते निघत आहे.
आता.
मग आता ते थोडंसं बघून आणि मगच जाऊ. तसंही आता पूर्ण रात्र उजाडलीच आहे. खूप दिवसांनी असा प्रसंग आला की पूर्ण रात्राच्या रात्र उजाडली. पूर्वी असं खूप वेळा व्हायचं, पण आता हे बऱ्याच दिवसांनी असा प्रसंग आलाय. त्याचं कारण म्हणजे माझा एक जोडीदार भेटलाय भागाची, त्याच्यामुळं मग गप्पा मारत बसलो आणि ते बोहडा पाहत बसलो होतो. आता रावणाचं सोंग पावलं मग झापका जाईल काय इकडं पूर्वेला समजत असेल. एवढा उजेड नाही, एक कमी त्या कॅमेरा तसा दिसतोय.
त्या पदराला हात घालून आणि घातले तुझे बंद
अजून इंद्रप्रस्थ नाटक चालूच आहे.
काय काय अरंबिलेले आहात.
हे संपल्यानंतर मग रावण निघेल. <coughs> म्हणजे आज पूर्ण रात्रच उजाडले, साडेपाच झालेत. आता ही जी कचेरी होती म्हणजे इंद्रप्रस्थ नाटकातले जे पात्र आहेत ते पाठीमागं पोहोचवले जातील आणि त्याच्यानंतर मग रावण निघेल.
सेनापती, घोडशाळा, चित्रशाळा, रविशाळा याचा बंदोबस्त कोणत्या प्रकारे महत्पती कसा?
गोडशाळा, चित्रशाळा, रविशाळा यांचा बंदोबस्त उत्तम प्रकारे करत आहोत. यात मात्र तीळ मात्र काळजी नसावी.
चल निघायचं.
दुपारचं तरी बघायचं थोडस मग.
आता माहित काय फोन यांच्याला ये.
मी काय म्हणतो, पानं आणलेली आहेत पण.
अठ्ठ्याण्णव तेवीस अकरा एकसष्ट ब्याण्णव.
आता सव्वा सहा वाजले. रावण नाचून झाला आणि आज सोमवार म्हणजे रविवारी छोटा बोहडा असतो. मग छोटा बोहडा याच्यामध्ये शेवटचा सोंग रावण आणि मग ते आज सोमवार आहे तर मग तो रावण नाचून आजचा बोहडा संपला. आज संध्याकाळी मोठा बोहडा राहील म्हणजे सोमवारी, आणि उद्या सकाळी देवीची मिरवणूक राहील. प्रत्येक गावामध्ये जे बोहडे असतात त्या प्रत्येक बोहड्यामध्ये थोडा थोडा बदल असतो. प्रत्येक गावच्या बोहड्यामध्ये थोडा बदल असतो. त्यानुसार या गावचा बोहडा कसा आहे आमच्या गावचा तो थोडासा आपण पाहिलाच. रात्री मी जेवायला गेलो तेव्हा बाकीचे सोंग राहिले, ते आज करावं लागतील, म्हणजे व्हिडिओमध्ये नसतील नाही येत ते आत्ताच्या इथून पुढे ते करावं लागतील संध्याकाळी.
तुम्ही म्हणत होते ना झोपून घ्या, तुम्ही झोपून घ्या म्हणत होता ना.
आयुष काय म्हणत होता? फसवत होता नाही रे आम्हाला. बरं चल येतो.
हा बरं मग चालेल मग.
दुकान निघालाय बराच. अरे हा पिशवी दी. सकाळ झाली, उठ ना आता. साडेसहा वाजलेत सकाळचे आणि मी झापाकडे आता पोचतोयच. आजची रात्र पूर्ण जागून निघाले म्हणजे.